आणि आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी येत आहे. भाजपला सर्वात मोठा धक्का. या आता दहा वर्ष खासदार असलेल्या खासदाराला ज्यावेळेस मतं मागायला आली त्यावेळेस जनतेने घेरलं केले असा संतप्त सवाल. त्या संदर्भात सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, भाजपला या निवडणुकीत बसणार सर्वात मोठा दणका, यावर्षी सर्वात मोठे होणार नुकसान. Big breaking news.
वर्षापासून मागणी करतोय, फक्त मग आम्ही मतदानच का करायचं? आम्ही तुमच्यावरती विश्वास का ठेवावा?
पालखी मार्ग आपल्या गावात.
खासदार संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे लोकसभेच्या प्रचारासाठी मैदानात उतरले आणि गावकऱ्यांनी त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला.
नाही, पण आपण दादा निधी टाकला ना, आपण निधी टाकला ना.
हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच गाजतोय.
सर, निधी आज टाकलाय, आम्ही दहा वर्षापासून मागणी करतोय. नाही यायचं इकडच्या रस्त्याने बघायचं.
नाही, पण आपण दादा निधी टाकला ना, आपण निधी टाकला ना.
सर, निधी आज टाकलाय, आम्ही दहा वर्षापासून मागणी करतोय. आम्हाला दहा वर्षात या तुमच्या वडिलांना आमचं गाव माहिती नाही कुठे, मालेगाव तालुका माहिती नाही कुठे, कधी आले नाही. फक्त मग आम्ही मतदानच का करायचं?
आता एवढा मोठा एवढा मोठा आपला हायवे झालेला, एवढा मोठा हायवे झाला आपला
कोण सर येणार येणार ती गोष्ट वेगळी, आम्ही भरोसा का ठेवायचा?
पालखी मार्ग मार्ग
तसं नाही, आम्ही म्हणजे विश्वास, आम्ही तुमच्यावरती विश्वास का ठेवावा?
पालखी मार्ग आहे, पालखी मार्ग आपल्या गावात.
काही ते ठोस काहीतरी सर किती वर्ष सर, किती वर्ष झालं
प्रफुल भाऊ, समोरचे खासदार आपलेच येत आणि आता तुम्ही काम जे प्रस्तावित करसाल ते होणारच आहे शंभर टक्के.
आज?
हा.
नाही नाही, पण निधी टाकला ना आपल्या पक्षानं, निधी नाही टाकला आपल्या पक्षानं.
तुम्ही तुम्ही शेतकरी बघा,
आहे, निधी आहे ना, असं काही विषय नाही.
कुठे आहे मेंबर? बोला आपले मेंबर कुठे?
आपले शेतकरी बघा, शेतकऱ्याची कंडिशन बघा काय चालू आहे. एक एकर सोयाबीन लावायला तीस हजार रुपये खर्च येतो, बारा हजार रुपये निघतायत. कोणा काहीच बोलायचं नाही, मग कसं चालणार?
नाही नाही नाही.
हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतं?
करतोय आम्हाला दहा वर्षात या तुमच्या वडिलांना आमचं गाव माहिती नाही कुठे, मालेगाव तालुका माहिती नाही कुठे, कधी आले नाही.
गावकऱ्यांनी एका उमेदवाराला विचारलेला जाब बरोबर होता की चुकीचा, हे आम्हाला कमेंट
फक्त मग आम्ही मतदानच का करायचं?
आता एवढा मोठा एवढा मोठा आपला हायवे झालेला, एवढा मोठा Highway झाला आपला.
करून नक्की सांगा. Bureau report, Saam T V news, Washim.
नाही यायचं इकडच्या रस्त्याने बघायचं.
नाही, पण आपण दादा निधी टाकला ना, आपण निधी टाकला ना.
सर, निधी आज टाकलाय, आम्ही दहा वर्षापासून मागणी करतोय. आम्हाला दहा वर्षात या तुमच्या वडिलांना आमचं गाव माहिती नाही कुठे, मालेगाव तालुका माहिती नाही कुठे, कधी आले नाही. फक्त मग आम्ही मतदानच का करायचं?
आता एवढा मोठा एवढा मोठा आपला हायवे झालेला, एवढा मोठा हायवे झाला आपला
कोण सर येणार येणार ती गोष्ट वेगळी, आम्ही भरोसा का ठेवायचा?
पालखी मार्ग मार्ग
तसं नाही, आम्ही म्हणजे विश्वास, आम्ही तुमच्यावरती विश्वास का ठेवावा?
पालखी मार्ग आहे, पालखी मार्ग आपल्या गावात.
काही ते ठोस काहीतरी सर किती वर्ष
प्रफुल भाऊ, समोरचे खासदार आपलेच येत आणि आता तुम्ही काम जे प्रस्तावित करसाल ते होणारच आहे शंभर टक्के.
सर, किती वर्ष झालं आज?
हा.
नाही नाही, पण निधी टाकला ना आपल्या पक्षानं, निधी नाही टाकला आपल्या पक्षानं.
तुम्ही तुम्ही शेतकरी बघा,
आहे, निधी आहे ना, असं काही विषय नाही.
कुठे आहे मेंबर? बोला आपले मेंबर कुठे?
आपले शेतकरी बघा, शेतकऱ्याची कंडिशन बघा काय चालू आहे. एक एकर सोयाबीन लावायला तीस हजार रुपये खर्च येतो, बारा हजार रुपये निघतायत. कोणा काहीच बोलायचं नाही, मग कसं चालणार?
नाही नाही नाही.